आषाढी एकादशीच्या निमित्ताने पंढरपूरकडे निघालेल्या वारकऱ्यांचा उत्साह शिगेला पोहोचला आहे. कौंडण्यपूरहून पंढरपूरकडे निघालेल्या पालखीचे आज राजापेठ चौकात युवा स्वाभिमान पार्टीच्या वतीने जंगी स्वागत करण्यात आले.
टाळ मृदंगाचा गजर, विठ्ठल नामाचा जयघोष आणि भगव्या पताकांचा सागर हे विहंगम दृश्य होते राजापेठ चौकातील, जिथे कौंडण्यपूरहून पंढरपूरकडे निघालेल्या पालखीचे आगमन झाले. युवा स्वाभिमान पक्षाच्या वतीने या पालखीचे अतिशय उत्साहात स्वागत करण्यात आले. पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. पालखीत सहभागी झालेल्या प्रत्येक वारकऱ्याला पुष्पहार घालून आदराने सन्मानित करण्यात आलं. यावेळी युवा स्वाभिमान पक्षाचे मार्गदर्शक सुनील राणा यांनी वारकऱ्यांसोबत फुगडी खेळून त्यांच्या उत्साहात भर घातली. त्यांच्या या कृतीने उपस्थित वारकऱ्यांमध्ये आणि भाविकांमध्ये एक वेगळीच अनुभूती निर्माण झाली. टाळ मृदंगाच्या गजराने आणि विठ्ठल नामाच्या जयघोषाने संपूर्ण राजापेठ चौक दुमदुमून गेला होता. हा केवळ एक स्वागत सोहळा नव्हता, तर वारकरी संप्रदायाच्या एकतेचे आणि भक्तीचे एक अविस्मरणीय दर्शन होते. आषाढी एकादशी निमित्त पंढरपूर यात्रेला निघालेल्या या वारकऱ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि उत्साह पाहण्यासारखा होता.
तर अशा प्रकारे राजापेठ चौकात वारकरी भक्तिसारात न्याहून निघाले होते. युवा स्वाभिमान पक्षाच्या वतीने करण्यात आलेले हे स्वागत निश्चितच कौतुकास्पद आहे. आषाढी एकादशीच्या निमित्त पंढरपूरकडे जाणाऱ्या सर्व वारकऱ्यांना आमच्या खूप खूप शुभेच्छा.